रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं सविस्तर असं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या आठवड्यामध्ये हळदीच्या बाजारामध्ये घसरण दिसून येत आहे. तर ही घसरण का झाली आणि भविष्यात शेतकरी बांधवांना हळदीचे बाजारभाव कधी वाढतील? शेतकरी बांधव आता नवीन हळदीची मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये तसेच महाराष्ट्रातील सर्वच मार्केट दोन ते तीन मार्केटमध्ये आपली हळदीची आवक मोठ्या प्रमाणात येत आहे. तर शेतकरी बांधवांना आता ज्या शेतकरी बांधवांना पैशाचं काम आहे ते शेतकरी बांधव लगेच हळद विकत आहेत आणि ज्यांना पैशाचं काम नाही ते शेतकरी बांधव आपली हळद वेरासला किंवा आपल्या घरी किंवा दुकानाला आडत दुकानावर टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. आता या आठवड्यात जर बघितलं तर आपण सुरुवात जर बघितली तर कालची जर हळदीच्या विटाची तर तेरा हजार सरासरी बारा बारा हजार पाचशे ते साडे तेरा हजार रुपयापर्यंत वरीत वरी हळद वसमत मार्केटमध्ये विकत आहे. आता ही मंदी का आली आणि भविष्यात हळद वाढत की नाही आणि आज वसमत मार्केटमध्ये सध्या घडला हळद काय विकल त्याचं एक सविस्तर असं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे ते व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा शेतकरी बांधवांनी पाठवण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज हळद काय भाव विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात हळदीच्या बाजारामध्ये घसरण दिसून येत आहे. तर आज हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. जास्तीत जास्त महाराष्ट्र राज्यातील हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा शेतकरी बांधवांनी पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे ते. कांडी पाहू शकता बारा हजार सातशे पंधरा रुपये. मोठ्या प्रमाणात घसरण, हजार रुपयाची घसरण, हजार ते दीड हजार रुपयाची घसरण हळदीच्या बाजारामध्ये दिसून येत आहे. बंडा पाहू शकता बारा हजार चारशे रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शक पाहू शकता शेतकरी बांधवांनो बारा हजार सहाशे ऐंशी रुपये विकलेली. मोठ्या प्रमाणात घसरण हळदीच्या बाजारामध्ये दिसून येत आहे. तर ही नेमकी घसरण का झाली त्याचंही अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा बंडा पाहू शकता बारा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये.
हा बंडा पाहू शकता बारा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार आठशे रुपये. छान माल आहे, पण शेतकरी बांधवांच्या पदरी निराशा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे, कारण की ही काडी पाहू शकता बारा हजार नऊशे पन्नास रुपये. तर हळदीचा हंगाम सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांची नवीन मालाची आवक वसमत मार्केटमध्ये येत आहे, पण मोठ्या प्रमाणात बाजारभाव घसरलेले आहेत. शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पाहून घेऊ शकता आपण. हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे रुपये. बारा हजार आठशे ऐंशी रुपये काडी पाहू शकता आपण. ही काडी पाहू शकता बारा हजार नऊशे रुपये विकलेली. छान माल आहे पाहू शकता. हा बंडा पाहू शकता बारा हजार सहाशे रुपये. कांडी पाहू शकता बारा हजार आठशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार तीनशे रुपये. कांडी पाहू शकता बारा हजार आठशे पस्तीस रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार सातशे पंचावन्न रुपये. ही काडी पाहू शकता बारा नऊशे पंचावन्न. ही कांडी पाहू शकता तेरा हजार एकशे पन्नास रुपये. काय चले हम्म हा माल पाहू शकता तेरा हजार दहा रुपये. नंबर एक काडी आहे. ही काडी पाहू शकता तेरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये.
ही काडी पाहू शकता, तेरा हजार आठशे तीस रुपये विकलेले, एकशे सोळा कट्टे काडीचा लॉट आहे. हा जो माल चौदा साडे चौदा ऐकू शकता तो आज तेरा हजार आठशे तीस रुपये विकलेला आहे. पाहू शकता, मोठ्या प्रमाणात हळदीच्या बाजारामध्ये घसरण दिसून येत आहे. बारा हजार सहाशे चाळीस बंडा, बारा आठशे पन्नास रुपये बंडा काडी, तेरा हजार तीनशे पाच रुपये पोट बंडा, तेरा हजार तीनशे तीस रुपये पोट बंडा पाहू शकता आपण. तेरा सहाशे चाळीस, बारा हजार चारशे ऐंशी रुपये बंडा. ही काडी पाहू शकता, बारा हजार नऊशे तीस रुपये, दोनशे.
असा बंडा होता ना.
हम्म.
नाही लाल.
तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झाले. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद बारा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरी तेरा हजार आठशे तीस रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी बिटाची पैशाची चौकशी करूनच हळद विक्रीस आणावी. बारा नऊशे साठ.
तेरा हजार गेली.
तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमध्ये हळदीच्या बाजाराचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील.